आज तुम्हाला गावरान पद्धतीने खेकड्याचं कालवण कसं बनवायचं ते दाखवणार आहे. ते पण खेकडी तुम्हाला कशी ठेसायची आहेत, काय वापरायचं आहे, वाटण कोणतं वापरायचं आहे आणि टेस्टी जशीच्या तशी तुम्ही केलीत ना, तुम्ही एकदा करून पहा माझ्या पद्धतीने, नक्की तुम्ही प्रत्येक वेळेला तशीच करा. आणि जरी व्हिडिओ मोठा असेल ना तरी साधी सिंपल कसं त्यांना साफ करायची, काय काढायचं ते मी नक्की तुम्हाला दाखवलं आहे. तर पहा तुम्ही व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी रेश्मा, रेश्मा किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर ह्या आहेत ना, तर त्याचे नांगे वगैरे आपण जिथून घेतो ना तिथून मोडून घ्यायची पहिली, नाही जमली तर तीही मी पुढच्या वेळेस किंवा तरी तुम्हाला हवे असेल तर तीही दाखवेन मी मोडायची कशी. तर हे अशी आपण पहिले ना मी एक दोनदा धुवून घेतले आहेत, आता तुम्हाला दाखवायचे म्हणून मी इथे साफ करून दाखवते आहे. पहिले आपण ना ज्या वेळेला घेतो त्यावेळेला 2-3 वेळा असे पाण्यातून मस्त काढून घ्यायच्या, म्हणजे साफ होतात चांगली. जे आपण जे वरचं कवर आहेत ना तेही धुवून घ्यायचे पहिले आणि मग साफ करायला जायचं. कारण मग ज्या वेळेला आपण पहिल्या वेळेला करायला घेऊ ना तर ती पूर्ण घाण उतरेल, त्यापेक्षा पहिलं आपण साफ करून घ्यायचं आणि मग इथे करायला घ्यायचं. या पद्धतीने पूर्ण साफ करून आपण काढून घ्यायची. जसं व्हिडिओत दाखवलं आहे तसंच पहा आणि तसं करा तुम्ही, कारण घाण असते खेकड्याला. तर ज्या वेळेला आपण आणतो तेव्हा 2-3 पाण्यातून स्वच्छ करून घ्यायची, मोडल्यानंतर करायची, कारण अख्ख्या काकड्या खेकड्यांना तर साफ करता येत नाही. आता हे खेकड्यांचं कवर कसं काढायचं ते तुम्हाला दाखवते आहे, तर ते पण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि जे शेजारी बेल आयकॉन असतं त्याच्यावरती क्लिक करा. आता तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराला नक्की शेअर करत जावा जर व्हिडिओ आवडले तर. तर ह्या पद्धतीने जे त्यांचे पाय मोडलेले असतात ना नांगी, तर त्याच साईडला धरून फक्त तिरकं फिरवायचं, कारण हे नर आहेत, नर असतं ना त्यांचं वरचं कवर जे आहे ना ते इझिली निघत नाही. हे फक्त मी एकदा असं पाण्यातून बुडवून घेतले, ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेलाही मी पाण्यातून काढून घेतले होते. तर आताही एकदा थोडंसं मला वाटलं म्हणून मी करून घेतले, कारण त्याच्यामध्ये जे गर असतं ना ते पण बोटाच्या साहाय्याने साईडचं जे गर आहे ते काढून घ्यायचं आपल्याला पूर्ण. आता हे दुसरं कसं काढायचं आहे तेही पहा, दोन साईडनी धरायचं आणि हे असं दोन साईड धरायचं, आधी हलकं करायचं आणि मग ते पूर्ण वर खेचून घ्यायचं, मग ते सहज निघतं आणि नाहीतर मग ना खूप कठीण गेलं तर हाताला लागेल. तर या पद्धतीने हे वरचं पूर्ण कवर काढून टाकायचं असं, आणि हे आपल्याला फक्त मधला भाग घ्यायचा आणि हे जे असतं ना मधलं गर ते काढून घ्यायचं. खूप टेस्टी असतं. ज्यावेळेला आम्ही गावाला खेकड्याचं रस करायचं ना तर हे जे मधलं गर काढतो ना तर ते गर आहे ना, आई आम्हाला फणसाच्या पाण्यामध्ये घालून भाजून द्यायची, खूप मस्त लागायचे. जसे अंड्यांची माशांची अंडी असतात तीही भाजून किंवा परतून मस्त लागायची, तसंच हे पण करून द्यायची. तर या पद्धतीने आपण सगळे खेकडे अशी साफ करून घेतली होती. ही साधारण अर्धा किलो इतकी खेकडे आहेत. तर असं काढून घ्यायचं पूर्ण आपल्याला साफ करून जे नको आहे ते. तर पहा, तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये दाखवला आहे, तुम्हालाही करायला सोपी जातील. बारीक कशी करायची, कशावरती करायचा प्रश्न असतो आपल्याला खेकडे आणले की. तर तुम्ही माझ्या पद्धतीने मी कशी बारीक केली आहे ते तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला कधीही खेकडी करताना कुठेही तुम्हाला कठीण वाटणार नाही. आणि हे आहे ना, ही आहे तर ते नर होतं, ही मादी आहे, असं हे त्यांचे जाते. म्हणजे ते पाठीमागचं कवर असतं ना त्याच्यावरती ओळखलं जातं. तर त्याच्यामध्ये खूप सारे पावसामध्ये पिल्लं असतात ह्याच्यामध्ये. तर ह्या पद्धतीने हे आपल्याला साफ करून घ्यायचे. आता मी स्वच्छ करून प्रत्येक याचं गर पण काढून घेतले. आता हे धुवायचं नाही, पहिलंच आपल्याला स्टार्टिंगला साफ करून घ्यायचे ते. कुठे आपल्याला ते नंतर साफ केल्यानंतर आपल्याला ते घ्यायचं नाही धुवून, नाहीतर मग सगळं पूर्ण होऊन जाईल. आता हे ते खडे मसाल्यामध्ये काय काय वापरायचं आहे, तर धणे पण वापरायचे असतात, पण धन्याची पावडर वापरणार आहे मी. धन्याची पावडर करून ठेवली, त्यामुळे धणे नाही आहे त्याच्यात. आता जे खडे मसाले आहेत, बडीशेप आहे, तमालपत्र आहे ते, आणि तसंच जे खडे मसाले आपल्याकडे असतात, काली मिरी, दालचिनी, लवंग, चक्रीफूल हेच आपल्याला वापरायचे. आणि कांदा, खोबरं, लसूण. आता हे भाजून घ्यायचे सगळ्याला आणि मस्त असं खमंग भाजून घ्यायचं. हे आमचं वाटण, कारण हे वाटण आहे ना तुम्ही कितीही करून ठेवा, फक्त मीठ घालून ठेवायचं, याच्यात कोथिंबीर घालायची नाही. हे वाटण आहे ना तुम्ही एकदा केलं ना तुम्हाला 15 दिवस परत वाटण करायची गरज पडणार नाही. आणि असं खोबरं छान खरपूस भाजून घ्यायचं, कांद्यातलाही पाणी निघून गेला पाहिजे. प्रत्येक मसाले, मग आम्हाला कुठेही मसाल्यामध्ये गरम मसाला पावडर वापरायची गरज पडत नाही, कारण आम्ही सुके मसाले मसाल्यामध्ये वापरतो, त्यामुळं ते मसाले वापरलेले असल्यामुळे आम्ही कधी वाटणामध्ये वेगळा असा मसाला वापरत नाही, गरम मसाला आपण म्हणतो. आता हे घेतलं आहे आपण ठेचण्यासाठी. तर जो मसाला वापरतो ना आपण त्याच्यात पाणी घालायचं नाही, पाणी घातलं तर खराब होतो मसाला. पाणी न घालता मसाला वाटून ठेवायचा, त्याने काय होतं मसाल्यात पाणी घातलं की मसाला लगेच बुरशी येते. तर हे पेंद्या आहेत ना थोडं थोडंसे ठेसून घ्यायचे, आपण ते रस्स्यामध्ये ठेवणार आहोत. हे आहे मसाल्याचं पाणी, आपण जे मसाला करून घेतला त्याच्यात हे आपण पेंद्या असंच टाकून गेले, फक्त हलके हलके फोडून घ्यायचे, म्हणजे रस्स्यामध्ये त्यांचाही रस उतरतो आणि जो मसाला असतो तो आतपर्यंत मस्त शिरतो. त्याच्यासाठी आपल्याला हलके हलके असे फोडून घ्यायचे खलबत्त्यामध्ये. त्या पद्धतीने तुम्ही असे फोडून घ्या.
तुम्हाला मी पूर्ण डिटेल व्हिडिओ दिला आहे, तर नक्की पहा आणि या पद्धतीने करून तर पहा तुम्ही. असा मसाला पण असाच, कारण जवच्या तो आपण गरम मसाला वापरतो ना त्याची टेस्ट वेगळीच असते. तर हे जर गर काढला ना आपण खेकड्यातून, तो बाजूला मसाल्यातच टाकून घ्यायचा आहे, त्याला वेगळं वाटणामध्ये वगैरे घ्यायचं नाही आपल्याला. तर जितके आपल्याला पेंदे बनतो ना आपण ते खेकड्यांचे, ते आपल्याला हवे तेवढे ठेसून घ्यायचे, नाहीतर मग आपण त्याच्यामध्ये ठेसून घ्यायचं बारीक करून. आता म्हणाल की खलबत्त्यामध्ये नाही बारीक होत, हा नाही बारीक होत, मीही पुढं तुम्हाला दाखवले की कसे बारीक करून घ्यायचे ते. आता मी हे ते उबडधोबड घेतलेलं आहे बारीक करून, तसेच आपल्याला सगळं उबडधोबड घ्यायचं आहे टोकून. हे असे हलके हलके चांगले ठेसून घ्यायचे, म्हणजे आपल्याला कुठेही वाटणार. आता हे जे मोठे मोठे त्यांचे नांगे असतात ना, तर ते रश्श्यामध्ये टाकण्यासाठी मी असे हलक्या हाताने असे फोडून घ्यायचे, त्याच्यामध्ये रस पण शिरतो, आपण ज्यावेळेला खायला जातो ते इझिली असे निघून येतात. त्यामुळे असे हलके हलके फोडून घ्यायचे ते पण, जसे आपण त्यांचं गर पेंदा असं फोडून घेतला ना, तसे नांगे पण मस्तपैकी फोडून घ्यायच्या. तर या पद्धतीने तुम्ही करून घ्या सगळं. आता तसंच आपल्याला हे जे आपण घेतलेले आहेत ना नांग्या, त्या फोडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला त्या इझिली बारीक करता आल्या पाहिजेत, त्याच्यासाठी वाटून घ्यायचे आहेत. आणि व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करत पण जावा. तसे हे आपल्याला बारीक हलक्या हलक्या हाताने सगळ्या ह्या ज्या नांग्या दाखवल्या आहेत मी, त्यांचे जे साईडचे पाय असतात ते बारके बारके आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. उबडधोबड आपल्याला हे छान असे बारीक करून घ्यायचे मिक्सरमध्ये, याच्यामध्ये घालून खलबत्त्यामध्ये. तर पुढं तुम्हाला सांगणार आहे मी कशात वाटणार आहे ते. पण आपण जर एकाएकी मिक्सरमध्ये फिरवायला गेलो हे, तर मिक्सरचं भांडं खराब होतं, होतं की नाही तुम्हालाही माहिती आहे. हे जर असंच मिक्सरच्या भांड्यात टाकलं, आता शहरा ठिकाणी कोणाकडे पाटे वरवंटे ह्या गोष्टी नाही आहेत, पण गावाच्या ठिकाणी करतो तेव्हा पाटा वरवंटा असतो, त्याच्यावरती मस्तपैकी वाटतो आणि करतो. तर का शहरात करायचं म्हटल्यावरती कोण करत नाही का आता पाटा वरवंटा नाही म्हणून, पण नाही पाटा वरवंटा नसला तरी पण तुम्ही माझ्या पद्धतीने करून पहा. हे मी पूर्ण असं सगळे ठोकून घेतलेले आहेत. आता ठोकल्यानंतर मिक्सरमध्ये घालायचे. जर तुम्ही ते अख्खेच्या अख्खे तसेच वापरले ना मिक्सरमध्ये, तर मिक्सरचा भांडा खराब होतो. तर त्याच्यासाठी पहिला आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये नाही फिरवायचं, तर नंतर हे मिक्सरमध्ये असं उबडधोबड फिरून घ्यायचं आणि इझिली फिरतं मग, कारण आपण पहिलं ठोकून घेतलं ना त्यामुळं मिक्सरलाही प्रॉब्लेम येत नाही आणि मिक्सरचं भांडाही खराब नाही होत. तर असं हे आपल्याला उबडधोबड वाटून घ्यायचे सगळं मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं घालायचं, नाही तर तुम्ही म्हणाल एकदाच घेतले तर एकदाच घाले, नाही मग मिक्सरचा भांडा खराब होईल. तर थोडं थोडं घालून आपण इथे हे फिरवून घ्यायचे.
आता हे सगळं मी फिरवून घेतलेलं आहे. पहा मस्त असं मसाला टाईप झालेलं आहे आणि ते आता कसं आपल्याला काढून घ्यायचं आहे तेही पहा. तर इथे मी मिक्सरचं भांडं पहिलं साफ करून घेत आहे, कारण मग त्याला ठेवलं आपण भांड्यामध्ये टाकून आणि मग त्याचा वास लवकर जात नाही, त्यामुळे पहिलं आपण मिक्सरच्या भांड्यात हे करायचं आणि मग त्याच्यात लिंबू पिळायचा मिक्सरच्या भांड्याला आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि ते पुन्हा आहे ना आपल्याला पहिलं पाणी घालायचं, नळाखाली धरून पाण्यात धुवून घ्यायचं, मग लिंबू टाकायचा, मीठ टाकायचं आणि एकदा मिक्सरला ना असं फिरवून घ्यायचं, म्हणजे अख्खं लिंबू नाही तर रस घालायचं त्याच्यात, फिरवून घ्यायचं, मस्त असा मिक्सरचा वास निघून जातो त्यामुळं. तर इथे हाताने आपण जे गर आपण मिक्सरला फिरवून घेतलं ना ते वाटून मग असं हातावरती घालून घ्यायचं आहे. जे काही कण कपची असते ना ती नांग्यांची ती हातावरती राहून जाते. जेवढा रस आहे तेवढंच बाजूला करायचं, बाकी नांगे असतील तर ते आपल्याला पुन्हा पाण्यात टाकून द्यायचे. तर असं ह्या पद्धतीने आपल्याला जोपर्यंत ह्याच्यातून जो गर आहे निघत नाही तोपर्यंत 2-3 वेळ तरी 3 ते 4 वेळ एवढा वेळ याच्यातून पाणी घालू घालून आपल्याला ते काढून घ्यायचे, कारण ते काढलं नाही तर आपला रस्साही छान होणार नाही आणि टेस्टही मस्त येणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही हे काढून घ्यायचे व्यवस्थित. हे पहा मी तुम्हाला दाखवलं आहे, पूर्ण हातावरती असं व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. ते मी पूर्ण करून घेते 2-3 वेळ. पूर्ण वाईट झालं ना की मग ते आपल्याला फेकून द्यायचं. आता हे मी 3 ते 4 वेळ करून घेतलं. आता हे वाटण आहे, तर वाटण मी ह्याच्यामध्ये जे वाटण केले ते 2 चमचे इतकं वापरणार आहे, कारण आपण खेकड्याच्या पूर्ण नांग्या वापरल्या आहेत, एक मोठेही त्यांचे जे पाय असतात तेही वापरले, त्यामुळं आपल्याला जास्त असं वाटण लागणार नाही आणि ते वाटण काहीसं राहून जातं मग आपल्याला. तर हे वाटण तुमचं टिकाऊ असतं, त्याला फक्त मीठ लावून ठेवून द्यायचं. फ्रीजमध्ये ठेवा, बाहेर ठेवा तरीही चालेल, फक्त बाहेर ठेवताना गरमी असेल तिथे नाही जास्त ठेवायचं. ते फोडणीला थोडीशी लसूण वापरायची, लसणाची टेस्ट मस्त उतरते. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या ह्याच्याने ठेवू शकता. मी इथं 2 पळी तेल वापरलं आहे. जे आपली तेलामध्ये पळी असते ना त्यांनी 2 पळी इतकं तेल घातलेलं आहे मी. मस्त अशी लसूण थोडीशी खरपूस अशी भाजून द्यायची, फोडून घ्यायची लसूण. आता इथे वापरले आहे मी कश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, तसंच आपली तिखटवाली मिरची पावडर पण वापरली 1 चमचा, हळद वापरली आणि थोडंसं धणे पावडर जी मी म्हटले ना मसाल्यात नाही टाकणारे, तर मी त्याच्यात वापरली फक्त वरून. आणि हे आपलं मिक्स करून घ्यायचं. आता हे पहा छान असं मसाले आपले तेलावर ते भाजून घ्यायचे. आपल्याला वरतून किंवा कांदा वगैरे वापरायचा नाही खेकड्याच्या रश्श्याला, तर अशीही फोडणी घाला आणि करून पहा मग.
तर या पद्धतीने ही फोडणी खमंग झाली पाहिजे. आता ती मंद गॅसवर आपण फोडणी तयार केली. नंतर काय करायचं, आपण ज्यावेळेला फोडणीला जो रस ओतणार असतो ना तेव्हा गॅस मोठा करायचा आणि मग फोडणी द्यायला जायचं. तर ती फोडणीचा तडका खूप सुंदर असं बसतं. तर इथे मी चांगला चरकीने वाजला ना की ती फोडणी बसली अशी समजायचं जोराचं. पूर्ण मी दिलेलं आहे तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ. तर हे असं आपल्याला आता ह्याच्यामध्ये जेवढं मीठ हवं तेवढं आणि पाण्याची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची, कारण आपण ते आतमध्ये ठेवले ना पेंदा वगैरे त्याचं गर वगैरे ते शिजलं पाहिजे, त्याच्यासाठी थोडंसं पाणी एक्स्ट्राचं ठेवायचं. आता इथे मीठ जेवढं चवीनुसार मी इथे 3 चमचे इतकं मीठ वापरलं आहे आणि ते टाकले आहेत कोकम, छोटे छोटे तुकडे मी कोकमचे टाकले आहेत. कोकमची टेस्ट अप्रतिम लागते त्याच्यात खेकड्यामध्ये. चिंच नाही वापरायचं तर कोकमच वापरायचं याच्यामध्ये. तर हे उकळलं आहे आपल्याला 2 ते 3 मिनटं अजून याच्यावरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. झाकण न ठेवता छान असे उकळी काढून घ्यायचे आपल्याला इथे. 2-3 मिनटानंतर आपले खेकडे मस्त शिजून जातात. तर हे खेकडे आपले पहा तुम्ही, रस्साही तेवढा कमी झालेला आहे. जेवढा आपण पाणी ठेवला होता त्याची क्वांटिटी कमी झाली आहे. आपला रस्सा शिजलेला आहे आणि आता हे पहा मस्त असं दिसतं झणझणीत असं. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. आपण काश्मीरी मिरची पावडर वापरले त्यामुळे ते लालसर दिसते. बा कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला, आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. असे हे खेकडे तर झालेला आहे रस्सा, तुम्ही पण करून पहा. किती सुंदर दिसतंय पहा. हे आपण ठेवलं होतं एक मोठं.